कल्याण रोड येथील गणेश नगर भागातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. मंदिरात आकर्षक फुलांची सजावट, विद्युत रोषणाई, रांगोळी काढण्यात आली होती. सकाळपासूनच भाविकांची मंदिरात गर्दी होती. वर्धापन दिनानिमित्त गणेश नगर परिसरात श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी रांगोळ्या काढून पालखी सोहळ्याची पूजन करून स्वागत करण्यात आले. विठ्ठल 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 हरिनाम विठ्ठल या गजरात गणेशनगर परिसरात आवाज घुमघुमला. या पालखी सोहळ्यात गणेशनगर येथील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पालखी सोहळ्याचे आगमन मंदिरात झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. याप्रसंगी माजी उपमहापौर भाऊ बोरुडे, माजी नगरसेवक श्यामप्पा नळकांडे, सचिन शिंदे, संजय शेंडगे, गणेश कवडे, संदीप दातरंगे, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप, पुष्पाताई बोरुडे, नळकांडेताई, ॲडव्होकेट सुरेश लगड देवतरसे सर, गणेशनगरचे चेअरमन गणेश शिंदे, नाना देवतरसे, सुरेश मिसाळ, सतीश भांबरकर, प्रदीप कोकणे, राजू तेल्ला, राजू वाळके, उमेश गोरे, रुपेश लोखंडे, संजय ढेरे, दत्ता भापकर, संतोष लयचेट्टी, शंकर गायकवाड, नितीन गाली गागरे, पोपट रासकर, पोपट शेळके, राहुल अस्तगावकर, सोमनाथ गीते, राहुल गीते, संजय वागसकर, अनिल सोनवणे, संभाजी गरड, सुधीर जगताप, मंगेश मिसाळ, छजलाणी, विशाल माने, महेश शिरसूल, जाधव वडेवाले, राजेंद्र ताकपिरे, विठ्ठल चिंचकर, सुपेकर, विजय रेड्डी, गणेश चिलका, मनोहर शर्मा, चंद्रकांत बत्तुल, निलेश घोडके, ॲडव्होकेट मोहन येनगंदुल जठार, मंदाकिनी चोथे, मंगल साळवे, ताराबाई शिंदे, जयश्री देवतरसे, चिलका भापकर, प्रतीक्षा ज्योती रासकर, सुवर्णा कोकणे, जयश्री छजलानी, विमल जगताप, रुपाली मंचिकटला आदी उपस्थित होते.
कार्यक्रमाला शोभा येण्याचा कार्यक्रम केला. मला खूप आनंद वाटतो. मी आज प्रत्येक भागात फिरतो, पण गणेश नगरमध्ये जी एकी एकोपा आहे मी असा कधी पाहिला नाही. आणि तुम्हाला खरं सांगतो की मी जरी त्या तिकडे असलो, पण आम्हाला जे आज इकडे बोलावलं, आज जे सन्मान दिला, त्याबद्दल मी गणेश नगरचे खूप खूप मनापासून मी आभार मानतो. कारण मला आज मी तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला आम्ही इथं चारही नगरसेवक इलेक्शन उभा होतो, त्या टायमाला सर्वांनी एक शब्द दिला होता की बाबा आम्ही चौघांना निवडून आणू, पण तुम्ही तेवढा म्हणजे पूर्ण केला आणि तो आणि चौघांनी मिळून आज सगळा या गणेश नगरचा विकास केला. ज्या टायमाला आम्ही निवडून आलो होतो, मी तुम्हाला एक शब्द दिला होता की ज्या टायमाला निधी आणन, त्या निधीच्या टायमाला मी पहिला जर नारळ गणेश नगर मधून गणेश गणेशला इथूनच करीन, तर मी आम्ही हे पूर्ण केला. त्याबद्दल मी आम्हाला बोलवलं, आमचा जो सन्मान केला, मी सर्व, मी आता कोणाचे नाव घेत नाही, सर्व गणेश नगरचे माझे सर्व मित्र, माझ्या बहिणी यांना मी खूप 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 मनापासून शुभेच्छा देतो आणि मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंदिर असेल, सगळं असेल, तिसरा वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं आज या ठिकाणी अहमदनगर नगर शहरातील प्रथम महापौर रोहिणीताई संजय शेंडगे व आमचे शेंडगे साहेब, त्यानंतर संदीप बाप्पा दातरंगे, या ठिकाणी सर्व चेअरमन असतील, सर्व असतील, आमच्या या ठिकाणी सर्व नागरिक असतील, सगळेजण या ठिकाणी मिळून मिसळून वर्धापन दिन साजरा करतात. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो. आमच्या सर्व नगरसेवकांच्या तर्फे सर्व नागरिकांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हेच सांगायचंय की साजरा करणं, एकत्र येऊन कुठलाही कार्यक्रम झाला तर त्याचं खूप मोठं म्हणजे छान वातावरण निर्माण होतं. तसं हे आमच्या गणेश नगरमधील सर्वच रहिवासी, कारण एकोप्याने हे सर्व कामं करतात. जेव्हा आताच साहेबांनी सांगितले की जेव्हा आम्ही इलेक्शनला उभे राहिलो तेव्हा इथून गणेश नगरमधूनच आमच्या म्हणजे पहिला नारळ हा गणेश नगरमध्ये फुटला आणि श्री गणेशाची सुरुवात झाली. आता आम्ही दोघंही म्हणजे जरी आम्ही इथून बोरुडे मळ्यात बालिकाश्रम रोडला राहत असलो तरी मनाने आम्ही इथे आहोत दोघंही. आणि आम्हाला सर्वांना माहीत आहे की आमचं गणेश नगरमधील सर्व रहिवाशांचं आमच्यावर आतून खूप प्रेम आहे आणि आम्ही असं तुमच्या शब्दाला मान देऊ. आम्ही सर्वजण म्हणजे दोघंही आणि चारही नगरसेवक कुठलेही काम असो, आता समोर हे जे गवत वाढलंय तर आम्ही पुढच्या वेळेस जेव्हा निवडून येऊ तेव्हा इथे ब्लॉक आणि काही झाडं लावण्याचाही आमचा मानस आहे आणि तुमच्या आणखी कुठल्याही समस्या असतील तर आम्ही नक्कीच सोडवू. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरमधील सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. आज आपल्या वर्धापन दिनानिमित्त आपलं आज तिसरं वर्ष आहे. खूप सुंदर कार्यक्रम केला आज. मी मिरवणुकीला आले ना त्यावेळेस खूप छान वाटलं. एकदम सगळ्यांनी मेकअप केला, म्हणजे सगळ्यांनी मिळून एकत्र डान्स वगैरे, म्हणजे एकदम छान वाटलं, एकदम शोभा आली मिरवणुकीला. आणि आम्हाला मला हिनाताईंना आरतीचा मान दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.